पार्टीमध्ये प्रवेश केला ते भोसाखिंडीचे शिल्पकार ज्येष्ठ नेते सन्माननीय ॲडव्होकेट कैलासराव शेवाळे पाटील टाळेच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. आदरणीय अण्णांना विनंती आहे आपलं मनोगत व्यक्त करावं.
वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आयोजित केलेल्या या सभेचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष माननीय माजी आमदार पाशा पटेल साहेब, अण्णासाहेब पाटील औद्योगिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब, त्याचबरोबर या निवडणुकीकरता महायुतीचे असलेले उमेदवार माननीय प्राध्यापक रामजी शिंदे साहेब, व्यासपीठावरचे सर्व उपस्थित आणि जामखेड तालुक्यामधून आलेल्या सर्व माता भगिनी आणि बंधू आणि भगिनींनो, या निवडणुकीमध्ये फॉर्म भरला होता मी, बप्पाजी पिसाळ, मी, Ram Shinde, विकास राळेभात, आम्ही सर्वांनी फॉर्म भरला होता. परंतु मी गेल्या नऊ वर्षापासून सन दोन हजार पंधरापासून काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष म्हणून काम करतो जिल्ह्यामध्ये. मी फॉर्म भरल्यानंतर मला तर साधा एक फोन बी नाही आलेला की तुम्ही अर्ज काढून घ्या, माझी विनंती आहे, महाविकास आघाडीचा मी उमेदवार आहे, माझं नाव घोषित झालेलं आहे. आम्ही साधा फॉर्म भरला आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची जागा होती पूर्वीची, ती जागा मिळावी म्हणून आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. ह्या बादराने मला तर फोन केलाच नाही, पण माझ्या जवळचे काही लोकांना फोन केला आणि सांगितलं की मी शेवाळ्यांना फोन करणार नाही, त्यांना विनंती करणार आहे, त्यांना काय करायचे करू द्या. आणि त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला की आम्ही स्वाभिमानीच आहेत, मोडल पण वाकणार नाही, ही आमचे तत्व आहेत. आणि सरांना मी बोलून घेतलं, पहाटे चार वाजता निर्णय केला आम्ही आणि निर्णय केला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं हा निर्णय केला. मी एकोणीसशे शहाण्णवपासून दोन हजार पंधरापर्यंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून, तालुका अध्यक्षाचे, जिल्हा उपाध्यक्षाचे, जिल्हा सरचिटणीस म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि ज्यावेळेस मी सरांना सांगितलं की मी प्रवेश करतोय सर, पहाटे आमचा चार वाजता निर्णय झाला आणि पहाटे चार नंतर आम्ही बारा वाजता नागपूरला जायचं ठरवलं. आम्ही तेरा तासामध्ये पंधराशे किलोमीटर प्रवास करून नागपूर गाठलं आणि माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. फडणवीस साहेबांना मी एकच सांगितलं की कर्जत तालुक्यामध्ये तुम्ही भोसाखिंडीच्या माध्यमातून आम्हाला पाणी दिलेलं आहे, ते पाणी मिळण्यासाठी मी गेल्या प पंधरा वर्षामध्ये चौदा वर्ष मी पायात चप्पल नाही घातली. आज ते आमच्या भोसाखिंडीला आज दोन टी एम सी पाणी हे कुकडीचं आम्हाला मिळालेलं आहे आणि ते पाणी तुमच्या कर्जत जामखेडमधून आपल्याला बाबळगाव खालसापासून तुमच्या पारेवाडीमध्ये पाणी आणण्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचा आहे आणि त्यासाठी मी शिंदे सरांना साथ देतोय, ही या ठिकाणी मागणी मी केलेली आहे.
स्वर्गीय बाप म्हणजे पी जी गदादे होते, डॉक्टर पी जी गदादे यांची एक भावना होती, यांची एक कल्पना होती की या तालुक्याला कुकडीचं पाणी मिळालं पाहिजे. यासाठी त्यांनी रस्ता रोको केले, उपोषण केले आणि तीच मागणी बदुआबा असतील, मी असेल, या तालुक्याला पाणी देण्यासंदर्भात मी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे विनंती केलेली आहे की राम शिंदे साहेबांना तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्यांची साथ द्यायला तयार आहे. मला म्हणले तुमची स्ट्रॅटेजी काय आहे शिंदे सरांना निवडून आणण्याची स्ट्रॅटेजी, म्हणून त्यांना सांगितले मी दहा मिनिटात, त्यांनी मान्य केली, ही योग्य आणि बरोबर आहे. कुकडीचं पाणी जामखेड तालुक्याला मिळावी ही त्यामागची भावना आहे. आमचा जो भोसाखिंडीचा कॅनल आहे तो बारमाही करावा ही त्या ठिकाणी मागणी आहे. आज आपण पाहतो की शिंपोरा ते खुंटेफळ ही जवळजवळ बहात्तर किलोमीटरची चौदाशे कोटी रुपयाची योजना आज कर्जत तालुक्यामध्ये चालू झालेली आहे. ती योजना इथं बाबळगावपासून रोड क्रॉस करून खाली येत आहे, तिथून सरळ खाली पाईपलाईन टाकली तर तुमच्या पारेवाडीला पाणी येत आहे. पारेगावकडून डोणगाव, आरणगाव, पाटोदा, कुसळगाव, कुसळू, नान्नज, जवळा, खालचे जे जामखेड तालुक्यातले पश्चिम भागातले जे गावं आहेत या गावाला पाणी देता येईल. आणि हे शिंदे सरांना सुद्धा कबूल केलेलं आहे. मी देवेंद्र फडणवीसांना मागितले नाही की मला कुठेतरी कुठं बसवा, माझं कुठेतरी पुनर्जीवन करा. माझं एकच ध्येय आहे, जामखेड तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे. आणि शिंदे सरांनी याबाबत पत्रसुद्धा दिलेलं आहे देवेंद्र फडणवीसला. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगतो की या निवडणुकीमध्ये विकास विकास, रोहित पवार जे सांगतायत तुम्ही विकास केला, अरे सरकारी दवाखाने तीन तीन मजले बांधलेत, पण त्याच्यामध्ये डॉक्टर आहे का? त्याच्यामध्ये फोटो काढणारा साधा ऑपरेटर आहे का? तो कुठंसुद्धा उपलब्ध नाही आहे. आणि म्हणून फक्त या ठिकाणी सरांनी त्यांच्या जलसंधारण मंत्री असताना या तालुक्यामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये बंधाऱ्याला आज साईट शिल्लक नाहीत, पाझर तलावाच्या साईट शिल्लक नाहीत, संपूर्ण ओढा खोलीकरण केलेलं आहे. आज सगळे ओढे खाली सगळे तो भरून भरलेले आहेत. हे जलसंधारणाचं काम आहे, हे शेतकऱ्याचा विकास आहे. तुमच्या नुसत्या बांधकाम करून ते बांधकाम करण्यासाठी बारामतीचे कॉन्ट्रॅक्टर इथं आणून बसलेले नाहीत. म्हणून या ठिकाणी मला सांगणं गरजेचं आहे. आज आपण पाहतो की तालुक्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना पाच पाच चार तास लेट मिळते, कुणा गावाला एक तास एक दिवस मिळतो, दुसऱ्याला दुसऱ्या गावात मिळते. मग कुठं सबस्टेशन आम्ही स्थापन केलं नाही. आमच्या माझ्या गावाला सबस्टेशन स्थापन करण्यासाठी अमोल पाटील आणि आमचा मुलगा आठ दिवस त्यांच्या मागे लागला होता की आर डी एसमध्ये आम्हाला सबस्टेशन इथं स्थापलिंग मंदिरापाशी करायचं आहे. तर आमच्या मुलाला आणि त्याला पत्रसुद्धा दिलं नाही साधं. का तर हे लोक मागतायत, हे लोक सांगणार आहेत की आम्ही सबस्टेशन केलं म्हणून. ही जर भावना तुमची असेल तर तुम्ही काय विकासाच्या गप्पा करतायत? आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये आपल्याला सांगायचं आहे की आपण या निवडणुकीमध्ये निश्चित केलेला आहे. आमच्या कर्जत तालुक्यामध्ये संपूर्ण कर्जत तालुक्याने निर्णय केलेला आहे, त्या ठिकाणी कोणीसुद्धा त्यांच्याबरोबर राहिलेलं नाही. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी कर्जतकरांना आणि जामखेडकरांना माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये पाशा पटेल साहेब आहेत, स्वर्गीय मुंडे साहेबांबरोबर आमच्या तिथे कितीतरी वेळा चर्चा झालेली आहे. माननीय पाटा पटेल साहेबांनी कापूस आणि सोयाबीनला भाव मिळावा म्हणून फार सोलापूरपासून नागपूरपर्यंत पायदिंडी काढलेली आहे. म्हणून स्वर्गीय गोपीनाथ मुंडेचे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून या कार्यकर्त्यांना आपण शिंदे साहेबांना निवडून आणण्याचा आपल्याला या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगणं गरजेचं आहे की आमच्या पाटेगावला एम I D C काढायची.
नुसतं कर्जत जामखेडच्या युवकाला काम द्यायचं म्हणून त्या ठिकाणी सांगितलं गेलं. पण ज्यावेळेस पाटेगावला एम I D C काढायचे सरांनी त्यानंतर कुंबळी, रवळगाव आणि थेरगावला प्रपोजल दिलं. मी म्हटलं ठीक आहे, मी कोर्टात जातो, माझ्या ग्रामपंचायतर्फे पिटिशन करतो. आम्ही कागद मागितला तर एक कागद भादराकडे नाही. नुसतं एकशे त्रेचाळीस प्रमाणे ठराव झालेला तो ठरावसुद्धा त्यांच्याबरोबर नाही. नुसतं मुलांना नादी लागवायचं, म्हणायचं मी मग कामाला देणार आहे. अरे आज तुमच्याकडे दोनशे मुलं कामाला आहेत, त्यातला एक कर्जत जामखेडचा कोणी आहे का? एक माणूससुद्धा नाही. आज मी या ठिकाणी उपस्थित तुम्हाला सर्वांना सांगतो की माननीय रोहित पवार यांचे विधानसभेच्या रेस्ट हाऊसमध्ये कोणता रूम नंबर आहे हे सांगावं इथं कोणी उभा राहून आहे का माहीत सगळ्याला? कोणाला विचारा, सांग रूम नंबर काय आहे रोहित पवाराची. म्हणजे त्या ठिकाणी कर्जत जामखेडचा एक माणूस कोणी गेला नाही पाहिजे. मुलं तिथं परीक्षेला गेलं तर त्याला मला फोन करायचे, आमचे मेहुणे बाळासाहेब आजबेत, त्यांना फोन करून मी सांगायचो की ह्या मुलाला तिथं जागा द्या. म्हणजे ह्या माणसाच्या चारशे सोळा नंबरची रूम आहे त्यांची विधानभवनामध्ये, आणि त्या विधानभवनाच्या रूममध्ये आज बारामती ॲग्रोचं आणि बारामती जे चिकन आहे त्यांचं सेंटर तिथं ऑफिस चालवलं जातं आहे. ही आमदार निधीचं त्यांचं विकासाचं काम आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांना मतदान करणार आहेत का? आणि म्हणून माझी या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की आपण या निवडणुकीमध्ये प्र निश्चित निर्णय करावा. काल इथं सभा झाली, परवा आमच्याकडे कर्जतला सभा झाली. ते सांगतात काय की राम शिंदेनी बावीस तारखेला तेवीस तारखेला तिथं काउंटिंगला येऊ नये. अरे असा कोण तो लागून गेला की तो माणसाला आमच्या कर्जतच्या आणि जामखेडच्या माणसाला सांगतो की काउंटिंगला तुम्ही येऊ नका. मागच्या वेळेस माणसं कमी होते, आता यावेळेस माणसं जास्त येणार आहेत, तुम्हाला आम्ही बाहेर पडून देणार नाहीत, तुमचं काय होईल ती सांगता येत नाही. ही तुमची बोलण्याची भाषा. आमचे काय कर्जत जामखेडचे मतदार आहेत, शेतकरी आहेत, गरीब आहेत, पण स्वाभिमानी आहेत, असे कोणाच्या मागं त्या ठिकाणी पळणार नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, येत्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी हात वरून करा सांगावं की हे बारामतीचं पार्सल आपल्याला बारामतीला लावायचं आहे आणि हे निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि आज त्याच्या बारामतीच्या घरामध्ये जाऊन शिंदे सर त्याला पागा फेटा बांधणार आहेत. हाच निर्णय या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. एवढं बोलून मी माझा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. यानंतर भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हा परिषद माजी सदस्य सन्मान्य प्राध्यापक.